त्यामध्ये मी प्रथमतः असं सांगेल की 2007ला सुरत निवडून आल्यानंतर प्रभागामध्ये मोठ्या प्रमाणात पाण्याचा प्रश्न खूप भयंकर होता. अनेक वेळा आंदोलनं केली, त्यासाठी अनेक रस्त्यावरती येऊन महापालिकेसमोर हंडा मोर्चाची आंदोलनं केली. ते प्रश्न करत असताना प्रामुख्याने प्रभागामध्ये वडगाव शहर हे संपूर्णच मतदारसंघामध्ये भामास्केटसारखा प्रोजेक्ट आपल्या इथं मान्य झाला आणि त्याच्यामुळं आज प्रभागामध्ये जवळजवळ 7 पाण्याच्या टाक्या झालेल्या आहेत.
हो, बरोबर.
संपूर्ण प्रभागामध्ये 9 गार्डनची कामं विकसित झालेली आहे.
गार्डन म्हणजे उद्यानं, अच्छा अच्छा,
उद्यानं केलेली आपण. त्याचप्रमाणे फायर स्टेशन, अग्निशामक केंद्र ते देखील केलेलं आहे.
बरं,
त्याचप्रमाणे माजी सैनिक भवन असेल, त्याचप्रमाणे मेडिटेशन, राजयोग मेडिटेशन सेंटरचं काम देखील केलेलं आहे. राजमाता जिजाऊ भाजी मार्केट देखील झालेले, व्यायामशाळेचे काम, व्यायामशाळा देखील झालेली आहे. मुलांना चांगलं शिक्षण मिळावं त्यासाठी आपण स्मार्ट शाळा 2 त्या ठिकाणी, हो, महापालिकेच्या स्कूल 2 बनवलेले आहेत.
अच्छा, म्हणजे महापालिकेच्या स्मार्ट स्कूल बनवले आपण. अच्छा.